चला आज मस्त असा भरपूर प्रोटीनयुक्त असा नाश्ता बनवूयात. मुगाचा डोसा आहे हा आणि त्याच्यामध्ये भरपूर असं स्टफिंग भरून मस्त असा डोसा बनवून घेतला. मो-, मोठ्यांसोबत लहान मुलांनाही खूप आवडेल आवडेल असा. नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मुगाचे डोसे बनवण्यासाठी मी इथं दोन वाटी इतकी मुगाची डाळ, घरची मुगाची डाळ आहे ही, दोन वाटी इतकी मुगाची डाळ घेणार आहे. दोन वाटी मुगाची डाळ घ्यायची, चार ते पाच पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आणि रात्रभरासाठी भिजवून ठेवायची. आता रात्रभरासाठी भिजवून ठेवूयात. आता झाकण ठेवलं, रात्रभरासाठी भिजवून ठेवू. सकाळी उठल्यानंतर आपण जेवढी डाळ घातली होती त्याच्यापेक्षा दुप्पट अशी डाळ मस्त फुललेली आहे. अशीच फुललेली डाळ आपल्याला हवी आहे. किती छान मस्त अशी फुगलेली हवी आहे. घरची डाळ आहे त्यामुळे छिलक्यासोबत आहे. आता ही डाळ बाजूला ठेवून घेऊयात आणि मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं. मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये हे डाळ काढून घ्यायची. अशी पाणी नितळून डाळ काढून घ्यायची. या डाळीबरोबर जेवढं पाणी येईल या पळीतून तेवढंच पाणी घ्यायचं. थोडंसं नितळून घ्यायचं, जास्त पाणी घ्यायचं नाही. अंदाजानुसार डाळ घ्यायची आणि डाळ घेऊन झाल्यानंतर भरपूर असा लसूण घालायचा, दोन ते तीन मिरच्या घालायच्या. कढीपत्त्याचा एक डेंटल घेतलेला आहे, दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, अद्रक घेतलेला आहे अर्धा इंच आणि भरपूर असा लसूण घेतलेला आहे. हे सगळं यामध्ये घालून एकही थेंब पाणी न घालता बारीक वाटून घ्यायचं. मुगाची डाळ जर व्यवस्थित भिजली तर पाणी अजिबात न घालताही छान वाटली जाते. आता झाकण लावलेलं आहे, झाकण लावून चांगलं वाटून घेतलं. असं चांगलं स्मूथ असं वाटून घ्यायचं. एकही थेंब मी वरून पाणी न घालता अगदी छान टेक्स्चरचं वाटून झालेलं आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. वाटलेली सगळी डाळ अशी या भांड्यात मी काढून घेतलेली आहे. आता डोश्यावरती लावण्यासाठी स्टफिंग रेडी करून घेतोय. इथं मी एक गाजर घेतलेलं आहे, ते चांगलं असं चॉपिंग कटरमध्ये घालून मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे. आता हे बारीक करून घेतलेलं गाजर बाजूला ठेवून द्यायचं आणि याच्यामध्ये दुसऱ्या भाज्या कट करून घ्यायच्या. कट करून झाल्यानंतर टोमॅटो घेतला, टोमॅटो ही चांगला कट करून घेऊयात. अगदी बारीक मॅश झालेल्या भाज्या हव्या आहेत आपल्याला, त्यामुळेच त्या अगदी डोशाला व्यवस्थित चिकटल्या जातील आणि डोशाला व्यवस्थित खाताना व्यवस्थित लागतील. त्यामुळे अशा चांगल्या बारीक कट चॉपरमध्ये कट करून घ्यायच्या आहेत. आता टोमॅटो छान बारीक कट करून घेतला, आता हा बाजूला ठेवून देऊया. इथे मी कोबी थोडासा कट करून घेतलेला आहे बारीक सुरीच्या मदतीने. कोथिंबीर आणि पनीर आहे, हे पनीरही थोडंसं ग्रेट करून घ्यायचं व्यवस्थित. आता हे सगळंही मी याच्यामध्ये वरती घालून घेत आहे. हे सगळं याच्यामध्ये घालून घ्यायचं, वरून मसाले टाकायचे थोडे, अगदी चटपटीत चव देतात त्यासाठी. या ठिकाणी हे सगळ्या भाज्या मी इथं काढून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये घालूया चाट मसाला.
चाट मसाला घालून घे घ्यायचा. पिझ्झा ऑरिगॅनो आहे हे एक टीस्पून इतकं घालून घेतलेलं आहे. मीठ घालून घेतलं आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मी मुलांसाठी बनवते म्हणून तिखट अजिबात घातलेलं नाही आहे. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर याच्यामध्ये मिरची पावडर किंवा बारीक कट करून हिरवी मिरचीही घालू शकता. आता पातेल्यामध्ये थोडंसं बॅटर घेतलेलं आहे, मीठ घालून घ्यायचं या बॅटरवरती आणि मस्त असा डोसा पसरवून घ्यायचा. बघायचं एवढ्या कन्सिस्टन्सीचा आपल्याला बॅटर हवा आहे पातळ. पाणी घातलेलं नाही आहे अजिबात मी. जर याच्यापेक्षा दाट असेल तुमचं तर थोडंसं पाणी घालायचं, मिक्स करून घ्यायचं. आणि चला आता एका बाजूला मी तवाही ठेवून घेतला होता. आता तवा चांगला कडकडीत गरम झाला की याला तेल लावून घ्यायचं आणि वरून डोसा घालायचा. तेल लावून घेतलेलं आहे आणि याच्यावरती आता बॅटर घालून घेऊयात. बॅटर घालायचं आणि एकसारखं पळीच्या मदतीने पातळ असं पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. जेवढा होता होईल एवढा पातळ डोसा आपल्याला हवा आहे, त्यामुळे असं पातळ असं पसरवून घ्यायचं व्यवस्थित. आणि सगळं बॅटर मी व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. बॅटर व्यवस्थित पस पसरवून झाल्यानंतर वरून असं तेल घालून घ्यायचं, जेणेकरून ते आपला डोसा पटकन उचलला जाईल. वरून असं स्टफिंग स्टफिंग घालून घ्यायचं, सगळं बरोबरीचं काटोकाट असं ते स्टफिंग घालायचं. या स्टफिंगमध्ये भन्नाट अशी चव येते या डोशाला, अगदी रुचकर आणि टेस्टी बनतो. आता चला पलटी करून घेऊयात. पलटी करून घ्यायचं, दुसऱ्या बाजूनी छान भाजून घ्यायचं आपल्याला डोसा. व्यवस्थित भाजून भाजला तरच तो डोसा एकदम टेस्टी आणि रुचकर लागतो. मुगाचे डोसे भाजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे थोड्या पेशन्सने काम घ्यायचं. व्यवस्थित दोन्ही बाजूनी डोसा भाजल्यानंतर असा रोल करून घ्यायचा. दिसतोय ना छान, खायलाही खूप टेस्टी आणि रुचकर आहे, मुलंही खूप आवडीने खातात. तुम्ही असाच कट करून खाऊ शकता किंवा असाही खाऊ शकता. आता दुसराही डोसा मी असाच घालून घेतला होता. असा व्यवस्थित घालून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूने अशी पलटी करून घ्यायचं. सगळे डोसे अगदी सरसर पटापट होतात, त्यामुळे खायलाही अप्रतिम असे लागतात. पातळ डोसे पसरवून घ्यायचे. मुगाचे डोसे भाजायला वेळ लागतो, त्यामुळे थोड्या वेळापर्यंत, जास्त वेळापर्यंत नेहमीच्या डोशापेक्षा डोसा भाजून घ्यायचा. या जर टिप्स आणि ट्रिक्स तुम्ही फॉलो केल्या तर तुमचेही डोसे माझ्या डोशासारखे अगदी टेस्टी आणि रुचकर होतील. वाटण वाटताना जास्त पाणी घालायचं नाही, डोशाचं बॅटर पातळ करायचं नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचंच बॅटर ठेवायचं. आता दोन्ही बाजूनी हाही डोसा अगदी व्यवस्थित भाजला गेलेला आहे. चला आता रोल करून घेऊयात यालाही. बाजूनी मस्त असा भाजून रोल करून घेतला. रोल करून घेतल्यानंतर कट करून घेऊया. घेण्यासाठी एका ताटामध्ये हा मी डोसा घेतलेला आहे आणि सुरीच्या मदतीने या पद्धतीने कट करून घेणार आहे. तुम्हाला जर कट करून डोसा आवडत नसेल तर तुम्ही असाही ॲज it is खाऊ शकता. आता कट करून डे घेतलेल्या डोस्याचं थोडा प्लेटिंग करून घेऊयात. या ठिकाणी मी टोमॅटो केचप घेतलेला आहे. तुम्ही गोड चटणी, हिरवी चटणीसोबत सुद्धा एन्जॉय करू शकतात. तर असंच हेल्दी ब्रेकफास्ट करून मुलांना खाऊ घाला आणि तुमच्या मुलांना कसा वाटला हा ब्रेकफास्ट हेही कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा.